कमीत कमी जिन्नस वापरून जास्तीत जास्त पौष्टिक होणारी ही भाजी, अशी ही मुगाची उसळ लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना उपयुक्त असणारी, भरपूर प्रोटीनयुक्त तयार केलेली ही मुगाची उसळ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत मुगाच्या उसळची रेसिपी. तर इथे मी हिरवे मूग याला पाण्यात भिजवून व्यवस्थित मोड आणून घेतलेले आहेत. जर मोड आणायचे तुम्हाला माहीत नसेल तर माझा मटकीला मोड कसे आणावेत हा व्हिडिओ तुम्ही रेफर करू शकता. त्यामध्ये मोड कसे आणायचे हे मी व्यवस्थित डिटेलमध्ये सांगितलेले आहे. त्याच पद्धतीने मी या मुगाला मोड आणून घेतलेले आहेत. आता देऊयात फोडणी. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकलं जिरं. मी यामध्ये मोहरी वापरत नाही. जिरं छान फुललं की यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा छान परतला की त्यामध्ये कांदा परतता परतता आपल्याला ठेचलेला लसूण घालायचा आहे. आधी घातला तर तो करपतो. नंतर यामध्ये कढीपत्त्याची पानं ॲड करायची आहेत आणि हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मंद आचेवर फ्राय करून घ्यायचं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोमुळे उसळला एक चांगली चव येते, त्यामुळे टोमॅटो नक्की वापरा. आता हळद आणि कांदा लसूण मसाला, त्याचसोबत मिरची पावडर असे सर्व मसाले ॲड करून मी हे मंद आचेवर छानपैकी परतून देणार आहे. छान परतायचे म्हणजे जोपर्यंत याला तेल सुटत नाही अशा पद्धतीने. तर तुम्ही पाहू शकता इथे टोमॅटो मस्त रसरशीत झालेला आहे. आता यामध्ये हे भिजवलेले हिरवे मूग आपल्याला ॲड करायचे आहेत आणि ॲड केल्याच्या नंतर याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स करण्यासाठी मेहनत लागणार आहे, कारण सुकी भाजी आहे, जास्त पातळ नाही, त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित कोट होईल अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. मूग व्यवस्थित मिक्स झाला की यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा हे मूग थोडंसं पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. पाणी जास्त घालायचं नाही, थोडं वाफ बसेल एवढंच पाणी मी ॲड करते आहे, जेणेकरून मुगाची ही भाजी खाली लागली नाही पाहिजे किंवा करपली नाही पाहिजे. आता हे पाणी आणि मीठ व्यवस्थित यामध्ये हलवून घेतलं की मी यावर एक दहा मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे. साधारण दहा ते पंधरा मिनिटातच आपली ही मुगाची उसळ छान शिजली जाते. याला उकळून वगैरे घ्यायची खरंच काहीही गरज पडत नाही. दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही बघू शकता ही मुगाची उसळ छानपैकी तयार झालेली आहे. उकडल्यावर उलट यातलं प्रोटीन निघून जातं, त्यापेक्षा याला असंच शिजवून घ्या, यातलं प्रोटीन व्यवस्थित राहतं. तुम्हाला मी हवं तर इथे दाबून दाखवते. एक शीत मी उलातण्यावर असं घेतलेलं आहे, काही याला उकडायची गरज पडत नाही. हे पहा, छान शिजलेला आहे. असाच तुम्ही वाफेवर याला शिजवून व्यवस्थित खाऊ शकता. आता यावर छान ताजी चिरलेली कोश कोथिंबीर टाका आणि गरमागरम सर्व करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.